तर नमस्कार नितीन सर.
नमस्ते मॅडम.
आज आपल्यासोबत नितीन सर Nashikहून आहेत आणि त्यांनी पण त्यांच्या इतक्या कामाच्या टेन्शनमधून म्हणजे ऑफिशियल सांभाळून सुद्धा म्हणजे त्यांनी हा क्लास केला आणि ग्रँड मास्टरपर्यंत पोहोचले. मी बरेचदा कंप्लेंट केली त्यांच्या वाईफ जवळ की सर व्यवस्थित रेग्युलर क्लास करत नाही, पण तरी पण सर रेकॉर्डिंग बघून बघून त्यांनी क्लास पूर्ण केला. याबद्दल खरंच पहिल्या सगळ्यात पहिले तर तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही आज ग्रँड मास्टर झाले. तर सर पण मी तुमचा अनुभव जाणू इच्छिते की तुम्ही म्हणजे कसं वाटलं किंवा काय तुमच्यामध्ये परिवर्तन वाटतं, तर जरूर Share करा सर.
Thank you ma'am. Okay. नक्की मी शेअर करणार. तर हा जो आपण क्लास केला, एवढे दोन ते तीन महिने आपण सगळे बरोबर होतो, ग्रुप बरोबर, त्यामुळे इतकं बरं वाटलं. आणि लिटरली जसं आता आपले जे पार्टिसिपेंट आहेत सगळे, जसे कंचन मॅम असेल, सोनल मॅम असेल किंवा सर असतील, सगळ्यांनी चांगले अनुभव सांगितले. म्हणजे मी आता ॲन्सर काय देऊ आता त्याच्यानंतर अ, इतकं सांगू शकतो मॅम की हे जे आपलं धकाधकीचं जीवन आहे, त्या त्यामध्ये कोणी पण माणूस आहे ना, पैसा तर एक गोष्ट वेगळी आहे, पण कोणी पण शांती बघतो का, का शांततेत कुठे जगू शकतो आपण, किंवा कधी कधी असं आपण रील पाहतो वगैरे सोशल मीडियावर, का नाही आपण आता असं वाटायला लागलं का आपण गावाकडे जायचं, म्हणजे आधी आपण शहरात, आता गावाकडे जायचं, गावाचं जीवन चांगलं असतं, धकाधकी नाही, काय नाही, शांत जीवन, सगळं मस्त.
हं. हम्म. हं.
मग हे सगळं बघितल्यानंतर हा जो कोर्स केला मॅम आपण, त्याच्यानंतर मला कळालं का नाही, आता हे जे आपल्याला योग्य मार्ग reiki थ्रू मिळाला आहे, म्हणजे नंदिनी मॅडमकडनं मिळाला आहे, त्यावर चालायचं आपल्याला. आणि परत परत तेच सांगणार की आपले जे पार्टिसिपंट होते त्यांनी पण खूप चांगले अनुभव सांगितले आणि हे अनुभव कदाचित आम्हाला पण येतील पुढे मागे जाऊन, कारण हे प्रॅक्टिस करूनच होणार आहे ते. कारण तुम्ही किती केलं तरी ते तुम्ही जे पहिल्यापासून सांगत आलाय तर तुम्ही लगेच प्रिपेअर नाही, कारण तुमचा जो प्रवास आहे तो दहा बारा पंधरा वर्षाचा आहे, ते पण आम्हाला कळायला पाहिजे.
हां, हां.
आणि त्याच्यानंतर आपल्याला पेशन्स ठेवावं लागते.
हं.
कोणी पण आलं, पैसे दिले, फीज भरली आणि त्याच्यानंतर ग्रँड मास्टर की घेतली आणि त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण ट्रेन झाले, असं नसतं. हे सगळ्यांनी ते मनातून काढून टाकायचं. यांनी काय असतं, practice makes man perfect. Practice करत राहणं हे खूप जरुरी आहे. त्याच्यानंतर छोटे अनुभव, छोट्यानंतर मोठे अनुभव, मोठ्यानंतर चांगले अनुभव, आणि त्याच्यानंतर आपण जगासाठी काय करू शकतो हे आपण करू शकतो, नक्की करू शकतो. हे तुम्ही भरपूर शिकवलं आम्हाला आणि याचा गाढा अभ्यास आहे. हे जितकं वाटतं तेवढं नाही. जसं आपलं टायटॅनिक जहाज होतं, त्याला जो दिसत होता तो छोटासा अ, किनारा, का त्याच्या आतमध्ये पूर्ण मोठा डोंगर होता, त्याच्यामुळे ते टायटॅनिक जहाज बुडलं. पण हेच असं आहे आपलं, का आपल्याला दिसतं ते खूप छोटं आहे, आपल्याला वाटतं आत्ता होईल आत्ता होईल, असं नसतं. जितकं आपण डीपमध्ये जाऊ, तेवढा गाढा अभ्यास करू, तितकं जास्त खोलात जाऊ, ते खूप चांगलं होईल. आणि त्याच्यानंतर आपण पूर्ण दुनियेला पण आपण सांगू शकतो काय असतंय. आणि हे फक्त तुमच्या कोर्समुळे, नंदिनी मॅडमच्या कोर्समुळे मिळालंय आम्हाला. आणि मी जरी आता एवढे बिझी शेड्यूल आहे आमचं, एवढं स्ट्रेस आहे, टेन्शन आहे, पण बरंचसं टेन्शन आता माझं भरपूर कमी झालं. आणि मी इन शॉर्टच आता तुम्हाला पहिल्या क्लास सुरू व्हायच्या पहिलेच मी अनुभव सांगितला. तर आपली विचार करण्याची क्षमता बदलती आणि आपण पॉझिटिव्ह वेनी जातो आणि आपल्याला चांगले अनुभव येतात, हेच मी सांगू शकतो मॅम. नक्की धन्यवाद मॅडम.
एकदम बरोबर. खूप जबरदस्त बोलले तुम्ही, की खरंच पहिल्यांदा आपल्याला आतमध्ये आपल्याला बघावं लागतं आणि एकदम एका दोन दिवसाचं हे नाही आहे, की आपण शिकलो ग्रँडमास्टर आणि आता धडाधड प्रोफेशनल म्हणून पैसा कमवायला लागलो असं नाही.
धन्यवाद. येस.
पैसा येतो, असं नाही म्हणत आहे. पण आपल्याला तो आतून म्हणजे ती भावना क्रिएट करायची असते. तो पूर्ण वातावरण क्रिएट तेव्हा कुठे म्हणजे ते मी तुम्हाला जे अ, सूक्ष्म रूपामध्ये आपल्याला जायचं आहे, है ना? स्थूलमधून सूक्ष्म याच्यामध्ये एनर्जीमध्ये जायचं आहे. तर ते करायचं आहे. तसंच सगळं मला तुमच्या समजलं, की तुम्हाला खूप काही डिटेल समजलं, डीप समजलं. तर सर नक्कीच अशी Practice करत चला आणि अगदी रेग्युलर करा छानपैकी आणि जीवनात प्रगती करा.
Yes ma'am. धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद sir.
धन्यवाद.
Thank you. Thank you very much. Thank you very much.